सांगलीतील प्रभाग क्रमांक 9 मध्ये अक्षरशः रस्त्याची चाळण झाल्याचे दिसून येत आहे. ऐन पावसाळ्यामध्ये रस्त्याचा प्रश्न हा गंभीर झाला असून वेळेवरती रस्ता न केल्यास नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. या ठिकाणी चिखलाचे साम्राज्य झाले असून येथील शाळकरी मुलांना, वयोवृद्ध तसेच नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. त्या रस्त्यावरून एक युवक पडून जखमी झाला असून त्याला हाताला फ्रॅक्चर झाले आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश महिला सरचिटणीस जयश्री पाटील, सांगली जिल्हा कामगार सेल मुजफ्फर सनदी आणि या भागातील नागरिकांनी महापालिकेला निवेदन दिले आहे. जर 8 दिवसांमध्ये या रस्त्याची दुरुस्ती झाली नाही तर शाळेचे विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिक यांना घेऊन महापालिकेच्या समोर आंदोलन करण्याचा इशारा यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कामगार सेल जिल्हाध्यक्ष मुजफ्फर सनदी यांनी दिला आहे. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने आणि उर्मिलानगर येथील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज सांगलीमधील वार्ड नंबर 9 उर्मिला नगर येथील गेल्या 5-6 महिन्यापूर्वी ड्रेनेजसाठी पाईपलाईन खोदलेले होते. त्या पाईपलाईनचं अजूनही काम झालेलं नाही. अजूनही बरेचसे चेंबर मार्गी लागायचे बाकी आहेत. तरी सुद्धा या रस्त्यावरून चालणंही लोकांना अवघड झालेलं आहे. तिथं बरेचसे अपघात झालेले आहेत. त्यामध्ये जसं या आमच्या भागातील उर्मिला मुलगाचा अपघात होऊन हात फ्रॅक्चर झालेले आहे. तर याला जबाबदार सर्वस्वी प्रशासनच आहेत व येत्या 8 दिवसात अगर पूर्ण रस्त्याचं काम नाही झालं तर आम्ही उपोषणाला बसू व अधिकाऱ्यांना या संबंधित आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत.